नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे, त्याचे कारणही तसेच आहे. मध्यंतरी आमच्या घरामध्ये घरातलंच लग्न होतं, पण लग्नावरून आल्यानंतर आम्ही सर्व कुटुंबातील सर्व लोक हे हॉस्पिटलाइज झालेलो होतो. तर त्यामुळे कुठलाही ब्लॉग शूट करण्यात आला नाही आणि एडिटही झाला नाही. परंतु आता थोडंसं बरं वाटतं आहे सगळ्यांना, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर सकाळची सुरुवात आपली चहाने झालेली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ म्हणेन मी. तर आजचा पूर्ण दिवसाचा व्लॉग मी शेअर करणार आहे. तर व्लॉग स्किप न करता संपूर्णपणे बघा आणि व्लॉग आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. तर आपले टेलरिंगचे काम हे तर नित्यनियमाने चालूच असते. तर आज माझ्याकडे भरपूर ब्लाऊज होते शिवायला, स्टिच करायला. हा एक डिझायनर ब्लाऊज होता बोटनेकचा, तर म्हटलं कटिंग करून ठेवावं. एकदा की कटिंग करून ठेवलेले असले ना की मग आपल्याला शिवायलाच फारसा काही वेळ लागत नाही जास्त. सोबतच उन्हाळा चालू आहे तर कोकम सरबतही दुपारी आमच्या घरात होतच असतं. तर हा एक डिझायनर ब्लाऊज, लेहंग्याचा ब्लाऊज आलेला आहे बघा स्लीव्ज लावायला. तर आता त्याला स्लीव्ज अटॅच करायचे आहे नेट लावून. आणि नेट लावल्यानंतर बघा हा ब्लाऊज कसा दिसतो. याला फक्त तीन इंचाची बाही आपल्याला अटॅच करायची होती, तो आपल्याकडे आलेला होता. तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने झाला आहे.
फायनली बाह्या तयार झालेल्या आहे तीन इंचाच्या, असा लुक आला आहे. कशाने?
कशाने?
फ्रीजमधलं पाणी पिल्याने.
फ्रीजमधलं पाणी पिल्याने म्हणून तू पित नाही.
म्हणून तू पित नाही. मग कशातलं पाणी पितो तू?
मग कशातलं पाणी पितो तू?
हं?
हं,
हंड्यातलं आणि जार मधलं.
हंड्यातलं आणि जारमधलं.
अरे बापरे, खूप गुड बॉय तू तर.
अरे बापरे, खूप गुड बॉय तू तर.
थंड पाणी पिल्यावर सर्दी होती.
त्यानंतर मग आता संध्याकाळची वेळ झाली आणि आज आमच्या मुलांना खायची होती बिर्याणी. तर बिर्याणीचा बेत इथे सुरू केलेला आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी बिर्याणी बनवणार आहे. चिकन प्रथम आपल्याला कांदा, हळद पावडर आणि धना पावडर टाकून हे बॉईल करून घ्यायचं आहे चार शिट्ट्या देऊन. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला राईस राईसला फोडणी देऊन त्यामध्ये शिजवायचं आहे. काही तामझाम नाही, लेअरवाली नाही, काही नाही, अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीत आणि घरात अवेलेबल साहित्यामध्येच ही बिर्याणी होते. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान झालेली होती.
इथे काही खडे मसाले वापरलेले आहेत मी. आणि त्यानंतर कांदा ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. या खडे मसाल्यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी, शहाजिरे आणि तेजपान टाकायचं आहे आपल्याला. या व्यतिरिक्त दुसरं काहीही टाकायचं नाही आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये आपल्याला तेजपान टाकायचं आहे. आणि हे दोन मसाले आहे, चिकन बिर्याणी मसाला आणि चिकन बी चिकन मसाला. इथे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे मी, ती दोन चमचे ॲड केली मी. आणि ही पण चांगली तेलामध्ये भाजून घ्यायची आहे, तिचा कच्चा स्मेल जाईपर्यंत. त्यानंतर टोमॅटो ॲड करायचा आहे आपल्याला. टोमॅटो पण छान अगदी मऊसूत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये अशा पद्धतीने. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चिकन बिर्याणी मसाला, चिकन मसाला, हळद पावडर आणि धना पावडर. अगोदर आपण चिकनमध्ये शिजताना धना पावडर टाकलेली आहे, तर थोडीशी कमीच टाकायची. त्यानंतर हे सर्व फ्राय केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चिकनचा जो रस्सा आहे ना, पीस काढून घ्यायचे, फक्त तो रस्सा टाकायचा आहे, म्हणजे ते पाणी चिकनचं शिजलेलं ते टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपल्या तांदूळ धुवून टाकायचे आहे. एक पट त एक वाटी जर तांदूळ असेल तर तीन तीन वाट्या पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर ऐंशी टक्के तांदूळ शिजल्यानंतर आपल्याला पीस ॲड करायचे आहे. इथे माझी ती क्लिप मिस झालेली आहे. ऐंशी टक्के तांदूळ शिजल्यानंतर आपल्याला पीस ॲड करायचे आहे. आणि मस्त मग शिजत आल्यानंतर वरती गावरान तूप टाकायचे आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर बघा आपली बिर्याणी किती सुंदर दिसत आहे. या जेवायला सगळेजणं. तर कशी वाटली आजची बिर्याणीची रेसिपी नक्की कळवा मला कमेंटमध्ये, नक्की सांगा. आणि असे सपोर्ट आणि सहकार्य असू द्या. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. उद्याच्या व्हिडिओत परत पुन्हा एकदा भेटू.